वेगळी भूमिका आज प्रत्येक आईला असं वाटतंय की तुम्ही आता तिथे असायला पाहिजे होत रेडी नमस्कार मी कस्तुरी सिनेचित्र मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे खरं तर तिने इतकं काम केलंय आहे की त्यांच्याबद्दल काय बोलायला पाहिजे ती वंडर गर्ल होती म्हणजे अजूनही त्या दिसतात जरी बिग बॉसची त्यांना वंडर ही उपमा दिली तरी त्या गर्लच आहेत वर्षात आपल्यावर तर खूप वाईट वाटतंय कारण का टॉप फाईव्ह मध्ये आम्ही सगळे प्रेक्षक तुम्हाला बघत होतो आज इथे येऊन इंटरव्ह्यू करा असं वाटत नव्हता पण आता देखील घराच्या बाहेर आलाय कसं वाटतंय हो मी अगदी स्थिर आहे मनाने आणि काय म्हणतात एक मिनिट कुठे बघायचं नक्की हे दोन आहेत त्यामुळे पण ते कठीण होत ना असं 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 नेमकं कुठे म्हणजे हा तुम्ही एका ऍक्सिस मध्ये या खूप मोकळं वाटतंय मुख्य म्हणजे मोकळं वाटतंय कारण काय असतं की नाही म्हटलं तरी बिग बॉसच्या घरामध्ये दडपण प्रचंड असतं आपल्या परफॉर्मन्सचं सकाळी उठल्यापासनं रात्री झोपेपर्यंत एकतर ते घर असं आहे की रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग युद्धाचा प्रसंग कधी येईल काय येईल काही सांगता झोपलो तरी तो येऊ शकतो मध्यरात्री सुद्धा पण त्यामुळे आणि कसं आहे की चांगलं दिसायला पाहिजे चांगलं सादरीकरण व्हायला पाहिजे तुम्ही कुठेही रिलॅक्स नाही होऊ शकत जरा झोपलं असं असं काय असतं आपण जेव्हा शूटिंग असते एक प्रकारचं शूटिंगच आहे जरी ते वास्तववादी असले तरी ते, ते शूटिंगच आहे आम्ही शिफ्ट मध्ये जेव्हा जातो शूटिंग करायला सिरियलचं तेव्हा काही क्षण आमचे स्वतःचे असतात आता समजा माझी रूम असली तिथे मी माझी मी असते तिथे माझा डोळा लागला अशी बसली तसं असं नाही चालत तिकडे तिथे असं असायला पाहिजे असं अलर्ट सावध त्यामुळे ते फार शरीरावर त्याचा ताण येतो मनावर त्याचा ताण येतो त्यामुळे आज मला खूप मोकळं वाटतंय खरं तर घरातील पहिल्या स्पर्धक होतात मॅम तुम्ही जाणार आहे आणि तुम्ही ते घर बघून खूप अचंबित झालं होतात वा की काय घर आहे आज त्या प्रवा घराचा प्रवास होता घराची किती आठवण येते आणि किती मिस करते आठवण नक्कीच येते पण ते म्हणतात ना इंग्लिशमध्ये ऑल गुड थिंग्स हॅव टू कम टू अन एंड त्यामुळे माझा प्रवास खरं म्हणजे टॉप मध्ये तो संपावा फायनलिस्ट मी व्हावे yes. निदान अर्थात तो ट्रॉफी जिंकूनच संपावा असं मला वाटत होतं ही माझी महत्वाकांक्षा होती आणि जरी मी सगळे टास्क खेळू शकले नाही म्हणजे माझ्या समाधाना म्हणजे समाधान व्हावं अशा पद्धतीने खेळू शक प्रत्येक टास्कमध्ये मी सहभाग घेतला आहे एकही टास्क असा नाही जो मी वगळला सगळे टास्क मी पण मी जर अजून तयारीनिशी गेले असते तर मी अजून चांगले खेळू शकले असते एवढंच पण मी कुठेही कमी पडले नाही असं मला वाटतं म्हणून मी ट्रॉफीच्या लायक होते आणि ती जरा हुकली मला आणि माझा चान्स जरा किंवा संधी जरा हुकली आणि खेळ आहे कधी आता आता बघा मोठे मोठे खेळाडू सचिन तेंडुलकर कधी कधी त्याने सेंचुरी मारली कधी तो एका ह्याच्यात सुद्धा आउट झालेला आहे त्यामुळे हे होऊ शक मी ती तो आहे असं मी म्हणत नाही मी ती व्यक्ती आहे उत्कृष्ट आहे असं मी नाही म्हणू शकत पण मी बऱ्यापैकी चांगली खेळाडू होते आणि मागे वळून बघताना मला समाधान वाटतं माझा जो प्रवास होता पण अर्थात वाईट वाटतं की मी त्या फायनलिस्ट पर्यंत सुद्धा पोहोचू शकले नाही नक्कीच पडत कालचा आणि माफी मागत होतं की आम्ही काय बोललो असेल तर चुकी पण मोठ्या मनाने माफ केले म्हणजे के इतकं मोठं किती आपण अपमान सहन केला आपल्याला किती बोलले घालून पडून तरी इतकं मोठं मन आणि तुम्ही कसं माफ केलंय सहजपणे अगदी सहजपणे माफ केलं कारण झालं गेलं गंगेला मिळालं अशा वृत्तीने मी तिथून बाहेर पडले त्यांनी माझी माफी मागितली पहिल्या पहिल्यांदा माफी मागितली वाटायला पाहिजे वाटायला पाहिजे आणि त्यांना तसं वाटलं की नाही मला माहिती नाही निकिला वाटलं निकिला वाटलं निश्चित वाटलं कारण तिने दोन तीन वेळा माझ्या आधी सुद्धा माफी मागितली पण तिला मी म्हटलं अगं तू काय मला असं वाटायचं की थी परत ती चूक करते परत माफी मागते पण नंतर तिने तशा चुका केल्या <laughs> नाही हे निश्चित पण धनंजय त्या चुका शेवटपर्यंत करत राहिला आणि त्याने माझी माफी मागितली प्रांजळपणेच मागितली असावी आणि खरं म्हणजे त्याला वाटायला पाहिजे आता त्याला वाटलं की नाही मला सांगता येत नाही विचारेन बाहेर कधीतरी सगळ्या भेटणार आहात भेटणार म्हणजे मुद्दा म्हणून असं नाही पण भेट झाली तर निश्चितपणे का नाही आता अभिजितला मला भेटायला आवडेल जान्हवीला निश्चितच बर, आवडेल कारण तिच्याबरोबर बऱ्यापैकी माझं मन रमलं आर्याला भेटायला आवडेल सुरजला भेटायला आवडेल आणि बाकीच्यांना आवडणार नाही असं नाही असं मी नाही म्हणणार पण त्यांची कशी माझी एक एका ह्यानीच भेट होईल म्हणजे कधीतरी जमून आली तर ती भेट होईल म्हणजे मुद्दाम होऊन अशी नाही आउट ऑफ हो द वे अशी नाही होणार पण मला भेटायला सगळ्यांनाच आवडेल नक्कीच खरं तर जानवी आणि तुमचं बॉन्डिंग आम्ही बघितलं मॅम इतकं छान बॉन्डिंग वाटत होतं म्हणजे प्रत्येक वेळ एकमेकींची काळजी घेणं काल, काल देखील ती खूप इमोशनल झाली होती की म्हणजे तिला वाटलंच नव्हतं की तुम्ही घराच्या बाहेर पडा हो सो ते एक दोघींसाठी मुवमेंट कसा होता तो फार भाऊक होता क्षण <laughs> कारण मी जानवीला खरंच मिस करते ती इतकी ती खरंच मनाने चांगली आहे आणि मला तिचा ना स्पष्ट वक्तेपणा कधी कधी आवडतो ती काही लपवत नाही म्हणजे ती म्हणते हो ती माझ्याकडनं चूक झाली मी तशी वागले कारण मला दिसायचं होतं असं बोलायचं सुद्धा धाडच लागतं ह्याला कारण ती जर म्हणाली असती नाही मला, मला त्यावेळेला चूक झाली पण दिसण्यासाठी मी नव्हतं ते केलं असं ती म्हणू शकली असती पण तिने सरळ सांगितलं की मी दिसण्यासाठी तसं केलं असं कोणी म्हणतं का तर मला तेव्हा तिची मला खरंच हसू आलं आणि मला असं वाटलं की कि किती गोड आहे ही मुलगी ती सरळ म्हणते हो नाही होता मी ते दिसण्यासाठी केलं आणि तिला ना बिग बॉस हा खेळ ती अजिबात छोट्या आहे नाही ती गांभीर्याने घेते खूप गांभीर्याने प्रत्येक टास्क तिला जिंकायचा असतो तो तिला खेळायत ती किती जखमी असली तरी तिला तो करायचा असतो प्रत्येक ह्याच्यात तिला पुढे यायचं असतं मग ती म्हणते अंकितालाच का बिग बॉस बोलवतात नेहमी हे वाचायला मीही वाचू शकतो अगं म्हटलं तुला काय काय करायचंय त्यामुळे तिच्या ह्या जे बोलणं आहे ना हे असं ही वृत्ती उत्साही ती मला आवडत आहे तर खूप जण आहेत मॅम इंटरव्ह्यू साठी पण जाता शेवटचा प्रश्न तुमची वेगळी भूमिका प्रेक्षकांनी आता बघितली आहे आणि ते प्रेक्षक तुमच्यावर प्रेम करत आले त्या प्रेक्षकांना तुम्हाला काय सांगायचं Uh, मला हेच सांगायचं आहे की तुम्ही माझ्याकडनं काय अपेक्षा केली होती मला माहिती नाही कदाचित तुमची अशी अपेक्षा असेल की मी तिथे खळबळजनक विधानं करेन एक वेगळं उग्र रूप धारण करेन तुमच्या अपेक्षा भंग जर मी केला असेल तर मी तुमची माफी मागते पण त्याच्याबद्दल मला अजिबात खंत नाही आहे कारण हा वास्तववादी शो आहे आणि तिथे मी वास्तव वास्तवासारखीच वागले कदाचित पुढे कधीतरी मी एखाद्या वास्तववादी खेळात गेले कदाचित मागे पुढे आज माहिती नाही तर कदाचित ह्याच्या एक स्टेप पुढे राहील आणि तुमच्या त्या अपेक्षा पूर्ण करायचा प्रयत्न करेन नक्कीच नक्कीच खूप